लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत कळमेश्वर निवासी एक सद्गृहस्थ आहे, ज्यांना लहानुजी बाबांचा सेवेचा ध्यास आहे. अशा व्यक्तींकडून लहानुजी स्वानुभव या यूट्यूब चॅनलला आपल्याला त्यांचे मनोगत जाणून घ्यायचे आहे, अनुभव जाणून घ्यायचे आहे. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
राजेश अरविंदराव मोवाडे,
मूळचे राहणारे कळमेश्वर.
कळमेश्वर, बाजार चौक.
तर तुम्ही सांगा मला की तुमच्या जीवन प्रवासामध्ये तुम्हाला लहानुजी बाबांच्या सेवेचा व्यासंग कसा लागला हे सांगा.
मी ला मी लहान असताना माझा एक खाली प्लॉट होता माझ्या घराच्या बाजूला.
बरं.
ते त्यांचे काही भक्त होते आपल्या इथे कळमेश्वरला, लंगडे बोडखे, तर तिथे सप्ताह होत होता आणि चांगला मोठ्या स्वरूपाचा सप्ताह तिथे होत होता.
हो. बरं. हो.
आणि माझा खाली प्लॉट होता, तर ते त्या आपल्या जागेवर ते करत होते.
बरं.
मग आम्ही लहान असताना सप्ताह आहे म्हणून असंच जात होतो, काही कामं करायचे. असं करता करता सामुदायिक प्रार्थना, प्रार्थनेला बसायचं, तिथले सगळे कामं करायचे. आणि कृष्णराव लंगडेंनी त्यावेळेस लहानुजी महाराजाचं जे मंदिराचं काम सुरू होतं ते जे गेट बनले त्या टाकरखेडला, तर त्या गेटसाठी त्यांनी अशी लकी ड्रॉ स्कीम सुरू केली होती कळमेश्वरमधून.
टाकरखेड्याला? बरं. अच्छा.
मग ते वस्तू ठेवायचे आणि त्याच्या तिकिटा विकायच्या.
हं.
तर आणि मग तिथून टाकरखेडून बेलूरकर दादा आले की त्यांच्या हातांनी ड्रॉ काढायचे शेवटच्या दिवशी.
बरं.
तर त्या काउंटरवर मी बसायचो आणि ते काम करायचो, तिकीट विकणे, पैसे जमा करणे.
हो.
ते शेवटचा दिवस होता ज्या दिवशी ड्रॉ होता, त्या दिवशी मी काउंटरवर बसलो आणि खूप साऱ्या तिकिटा विकल्या. माझे दोन्ही खिसे पैशांनी भरून होते आणि मी घरी आलो तर बेलूरकर दादा बसले होते, त्यांच्या हाताने ड्रॉ निघणार होता त्या दिवशी.
असं. बरं.
मग त्यांनी सांगितलं या या बसा. मी ते पैसे पूर्ण काढून दिले, दोन्ही खिसे माझे पैशाने भरून होते त्यावेळेस.
बरं.
आणि त्यांनी चहा मागवला, चहा त्याच्यातला थोडासा चहा त्यांनी मला दिला. मी नाही म्हटलं तरी प्रसाद म्हणून म्हणा का काय.
हां.
त्यानंतर माझा खिसा कधी खाली नाही झाला.
बरं.
आजही माझ्या खिशात मी संध्याकाळी निघालो तर पैसे घेऊनच निघतो. माझ्या खिशात सतत पैसे राहतात. आणि खूप सारी मग तिथून जे मला लागलं बाबाजीचा ध्यास, तर मग मी टाकरखेड कुठे आहे तेव्हा बाबाजी नव्हतेच, बाबाजी गेले होते, पण त्यांना ते होते तेव्हा त्यांनी बाबाजीला पाहिलं होतं, पण मी नव्हतं पाहिलं.
हो.
तर मी टाकरखेड कुठं आहे असं करता करता एक दिवस वरखेडला गेलो आणि तिथून टाकरखेड जवळ आहे असं मला कळलं.
बर. कळलं.
तर ते म्हणे असं पांदननी गेलं पायी पायी. तर मी जो पहिला प्रसंग होता तो पायी मी त्या वर्धा नदीतून मंदिरात गेलो.
असं काय?
तर त्या वर्धा नदीला एवढ्या पाण्यातून गेलो मी, मंदिरात गेलो, दर्शन केल्यावर ते म्हणे अरे तुम्ही इकडून कशाला आले म्हणे, इकडून एवढंसंच पाणी होतं म्हणे.
हम्म.
येताना छोटं जिथून आलो तिथं कमी होतं, पण जाताना एवढ्या एवढ्या पाण्यातून गेलो. आणि तेव्हा मी टाकरखेड बघितलं. आणि त्याच्यानंतर मग माझी वारी जे चालू झाली तर दोन्ही कार्यक्रम राखी पौर्णिमा आणि महाशिवरात्रमधला हा सप्ताह माझा त्या शेवटच्या दिवशी काल्याला मी जातोच.
चुकत नाही. असं काय? हजर राहत.
अजूनपर्यंत चुकलं नाही माझं, काही असं आलं नाही अजून आत्तापर्यंत, काही मी गेलो नाही असं नाही, दरवर्षी जातो.
बाबाजी करून घेतात ना बरोबर.
आणि माझे वडील फार कमी वयात गेले.
असं.
मी नवव्या वर्गात होतो. फार मोठं कुटुंब होतं, तीन बहिणी होत्या माझ्या लग्नाच्या, एक भाऊ होता आणि कुटुंबाची परिस्थिती थोडी नाजूक होती, पण ते सांभाळण्याची शक्ती बाबाजींनी दिली.
बर. हो.
माझ्या स्वतःच्या तीन बहिण्याचं लग्न मी केलं.
तुम्ही केलं.
हां, आणि त्याच्यात बाबाजीने जे योगायोग आणले, कारण माझा जो काका नाही, मला आजोबा नाही, कोण नाही, मी एकटाच होतो आणि तिन्ही बहिण्याचे लग्न मी केले. त्यावेळेस भावाचं लग्न केलं, माझं लग्न केलं. आणि एक प्रसंग असा आला का माझं लग्न बिघडलं.
हो काय?
सगळ्याचे चांगले झाले पण माझ्या लग्नात बिघडलं लग्न होऊन. त्याच्यातून निघताना मी नेहमी म्हणू बाबाजी मी कुठं फसलो, मी असं रडो.
हो. हो. आता बोलताना गहिवरून आलेलं आहे तुम्ही.
हां, तर ते इतकं रडत होतो मी तेव्हा की मी कुठे फसलो, सग मी का केलं, तर त्याच्यातून पण बाबाजीने काढलं मला.
हो.
आणि माझं दुसरं लग्न झालं, त्याच्यानंतर पहिलाच पुत्र झाला आणि आता व्यवस्थित सुरू आहे.
असं काय? हो.
त्याच्यानंतर काही आर्थिक अडचणी आल्या, त्याच्यासाठी सांगितलं का बाबाजी आता काहीतरी करा लागते, कारण आता मी अटकलो आहे.
हो.
त्याच्यातून बी मी निघालो. त्याच्यातून चांगला मला इन्कम म्हणजे जो रक्कम आहे ती ज्या हिशोबाने पाहिजे ना ती मिळाली. ती आल्यानंतर मी बाबाजीने म्हटलं का आता इन्व्हेस्टमेंट झालं पाहिजे हे चांगलं, ते सुद्धा इन्व्हेस्टमेंट करून दिलं.
हो.
आणि अशा विषयात केलं की बाबाजीने केलेला शेती हा विषय होता आणि मला इतकं सुंदर शेती घेऊन दिली त्यांनी मेन रोडला.
अच्छा.
आणि आता झुनकी सावळी रोडवर मी मागच्या वर्षी घेतलेली शेती आहे आणि हे माझं पहिलं वर्ष शेती करण्याचं.
कुठे आहे शेती तुमची? असं का?
आणि या वर्षी मी पीक त्या क्षेत्रामध्ये मला काही अनुभव नाही आणि माझ्या वडिलांनी केली होती शेती, पण मी नाही केली.
हो.
पण बाबाजीच्या नावावर मी आज ते यावर्षी शेती केली, मला अडीच क्विंटल तूर झाली. सुंदर दाना असा, म्हणजे असा पाहिल्यानंतर असा टवटवीत दाना दिसत होता. आणि आज सतरा अठरा क्विंटल माझा जो कापूस आहे. काही अनुभव नसताना सगळे लोक मला मिळाले, सगळ्यांनी मदत केली आणि सुंदर यावर्षी पीक मी काढलं. अडीच एकर कमीच आहे ते जागा.
आणि त्याच्यानंतर काही एक छोटंसं घराचं स्वप्न होतं ते पूर्ण झालं शहरामध्ये.
हो.
तर असं सगळं माझ्यासोबत खूप चांगलं होत गेलं.
हे सगळं बाबाजीची कृपा.
आणि सगळे बाबाजी.
तुम्ही जे बोलताना सांगितलं की रामकृष्ण दादांनी मला चहा दिला प्रसाद रूपानं, तर एक आता सगळ्या लहान भक्तांना सांगू इच्छितो की आद्य ग्राम गीताचार्य रामकृष्ण दादा बेलूरकर म्हणजे आपल्या विदर्भाचे जणू दासगणूच असं म्हणावं लागेल त्यांना.
हा, मला तो त्या
त्यांनी जर त्या काळामध्ये हे लिखाण जर करून नसतं ठेवलं तर तुम्हा आम्हाला त्यांचं लहानुजी बाबाचं चरित्रच कळलं नसतं. अतिशय परिश्रम घेतले. तो काळ म्हणजे पायीचा काळ. समजा नाथेदादाच्या घरी जर येतो म्हटलं त्यांनी त्यांना तर कसं तरी बसणं यायचं, तिकीटला पैसे नाही काही नाही, आणि मुक्काम करावा लागायचा तीन तीन चार चार दिवस. आणि अनुभव सांगा बा, काही अनुभव सांगा बा, अशा प्रकारचा तो काळ होता. आमचे दिगंबर पाटील लहानुदास जे आहेत, दिगंबर पाटील चौधरी, ते नेहमी सांगतात की बेलूरकर दादांचे प्रसंग की आमच्या घरी तिथे यायचे बा देऊरवाडीला, मग कोणी डाळदाना द्यायचं, म्हणजे काळ हलाखीचा काळ होता. तर त्याची फलश्रुती म्हणजे पहा, एवढ्या मोठ्या वटवृक्षात होण्याला कारण, एवढे मोठे भक्त जुळण्याला कारण म्हणजे खरं श्रेय जर जात असेल तर रामकृष्ण दादा बेलूरकरांचं जात असेल.
आहे. मला पण बा दादाच जवळ होते बाबाजीचे हे माहीत होतं त्यावेळेस.
बरोबर.
आणि दादा जेव्हा जेव्हा यायचे तेव्हा तेव्हा मी त्यांना भेटायचो. तर मला ते त्यांच्या सेवेत होते म्हणून मी त्यांना असं समजत होतं की बाबाजी म्हणूनच ते कार्य करत आहे.
तर दादा, तुम्ही तुमच्या जीवन प्रवासातले जे अनुभव सांगितले, दासंग कसा लागला आणि आज काय तुमची अवस्था आहे याबद्दलची जे माहिती सांगितली, ही सगळी संत कृपा, समर्थ लहानुजी बाबांची कृपा तुमच्यावर कशी झाली याबद्दल मी तुमचा आभारी आहो.
फार कृपा आहे माझी.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.